नमस्कार मित्रांनो रत्नाकर चॅनल मध्ये मी आपण सर्वांचं स्वागत करतो आणि मित्रांनो कालचा दिवस चा दिवस अत्यंत आणि सकाळचा भोंगा अनेक मित्रांनी काल फोन केला की दादा आम्हाला खूप आवडतो आपण स्पष्ट बोलता एकाने तर मला प्रश्न विचारा की दादा तुम्हाला भीती नाही वाटत मित्रांनो सगळ्यांनीच जर भिलं तर या दुष्कर्म करणाऱ्या लोकांना यांच्या विरोधात आवाज कोण उठणार आहे हे मला तुम्ही सांगा एकीकडे दिसतय आपल्याला की सगळी यंत्रणा भ्रष्ट आहे एकटे मुख्यमंत्री चारित्र संपन्न एकटे मुख्यमंत्री चांगले असून भागणार नाही तर त्याच्या हाताखाली काम करणाऱ्या मंत्र्यांना सुद्धा काल मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी दम आहे चक्क दम दिलेला आहे अजितदादानी सांगितलंय कालचं तुम्ही अजितदादांचं भाषण बघितलं असेल तडफडू नका म्हणले त्या चौफोल्याला तिथं जाऊन अजितदादानी सांगितलं की तिथं जाऊन ढ्याव ढ्याव करू नका हे कोण म्हणाल दादा म्हणाले अजित दादा म्हणतात याला फार महत्व मित्रांनो कारण कोण कुठं तडफडतो आणि कुणाचे काय काय प्रकरण आहेत या सगळ्या बारीक गोष्टीचा अभ्यास दादांना असतो मित्रांनो अजित दादांनी दुसरा एक उल्लेख केला दादा म्हणाले आता तुम्ही सुनांकडून फोर्च्युनर गाडी घेता त्याची चावी माझ्या हाताना देता त्याच्यात माझा दोष काय म्हणजे अजितदादाचा असं वागू नका बाबांनो याच्यात पक्षाचं नाव बदनाम होतं याच्यात अजितदादाचं नाव बदनाम होतं याच्यात पवार साहेबांचं नाव बदनाम होत पवार म्हणजे अजितदादा पवार तर मित्रांनो अशा या गदारोळामध्ये काल मनोज दादा जरांगे हे त्यांचा वाढदिवस आणि स्वतःच्या वाढदिवसा दिवशी मनोज दादा जरांगीनी अख्ख्या महाराष्ट्राला रडवलेलं आहे मित्रांनो रडवलेलं आहे काल मनोज दादांचं भाषण ऐकताना माझ्या सुद्धा डोळ्यामध्ये पाणी आलं मित्रांनो महादेव मुंडेंच्यासाठी सर्व पक्षीय त्यांनी काल एक बैठक बोलवलेली होती त्या बैठकीचं रूपांतर पाहता पाहता विराट सभेत झालं लोकांना त्या कार्यालयात जागा पुरली नाही लोक बाहेर उभा टाकले एवढा प्रचंड जनसमुदाय सर्व पक्षीय सर्व धर्मीय इथं मुस्लिम होते वंजारी होते मराठे होते सर्व जातीचे लोक अठरा पगड जाती, जाती न, बारा बलुतेदार या सर्व समाज काल एकत्र आला फक्त एका नावामुळं झंज नाव आहे ज्ञानेश्वरी ते मुंडेंना न्याय द्यायचा आहे महादेव मुंडेंच्या आत्म्याला शांती द्यायची आहे आणि महादेव मुंडेंचा ज्यांनी बळी घेतला निर्घुणपणे हत्या केली त्याच्या नरडीचा मासाचा तुकडा आठ दिवस घेऊन फिरणारा तो नराधम आता लवकरच पोलीस खात्याच्या तावडी सापडणार आणि बीडचा दहशतवाद परळीचा दहशतवाद कुठंतरी आता तो था थांबणार अशी आशा परळीकरांना आता निर्माण झालेली आहे परळीच्या व्यापाऱ्यांनी मोकळा श्वास घेतलेला आहे परळीच्या राज्यकर्त्यांनी मोकळा श्वास घेतलेला आहे परळीच्या तमाम राहणाऱ्या सुशिक्षित लोकांनी मोकळा श्वास घेतलेला आहे की कुठंतरी आता गुंडगिरीला साप बसेल कमी झाले आता बुलेट उडवायच्या पांढऱ्या शुभ्र फॉर्च्युनर गाड्या उडवायच्या कुणी कुणाला ठोकर द्यायची कुणी कुणाला मार किड्या मुंग्या प्रमाण या परळीमध्ये माणसं वारली असं वारंवार हे सगळे राजकारणी मंडळी सांगतायत मित्रांनो आणि कालच्या का या सभेला किती लोक आजर होते या बैठकीला खासदार बजरंग सोनवणे आमदार प्रकाश सोडंके आमदार संदीप शिवसागर त्याचबरोबर मित्रांनो राजाभो फड आमचा बाळा बांगर आड़ी है लिकेच केला की ज्यांना आवाज उठवला आणि त्यानं हे लिकेज केलं की मासाचा तुकडा घेऊन तो नराधम फिरत होता दाखवण्यासाठी की बघा मी महादेव मुंडेला मारल लोक खून करतात मारतात इथपर्यंत माहित होत पण त्याच्या नरडीच्या मासाचा तुकडा घेऊन कॅरी बॅग मध्ये घेऊन आठ दिवस तो मासा घेऊन फिरत होता मासाचा तुकडा घेऊन फिरणारा नराधम मित्रांनो आता एका यमराज सुद्धा मध्ये कितपत जागा देईल शंका आहे एवढ राक्षसी प्रवृत्ती असू शकते असा माणूस असू शकतो अख्खा महाराष्ट्र काल सुन्न झालेला आहे मित्रांनो काल मनोज दादा जरांगेने सांगितले की ह्या परळीतल्या टोळ्या परळीतल्या टोळ्या संपत्ती करा गोळ्या नुसत्या पैशाच्या माग लागली ही लोक सत्ता आणि संपत्ती आणि संपत्ती मधून पुन्हा सत्ता मित्रांनो आणि सगळ्यांचा रोज कुठे या लागलेला आहे सोयीचा काटा कुठं जाऊन भिडतोय तर डायरेक्ट धनंजय मुंडेंच्या बंगल्यावर जाऊन भेटतो मित्रांनो तिथून फोन आला आणि कॉन्स्टेबलनीच ज्ञानेश्वरी ताईंना सांगितलं की ज्ञानेश्वरी ताई बंगल्यावर फोन ता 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 आलाय तपास थांबवा म्हणून आम्ही काय करायचं आम्ही हात बांधलेले आम्ही नोकर आहेत वारंवार धस साहेब सांगतात मुख्यमंत्र्यांना त्यांनी सांगितलेलं आहे की या महादेव मुंडेंच्या खून प्रकरणामध्ये काही अधिकारी सुद्धा आहेत का याचा तपास करा टी एसआयटीच्या चौकशीत्र आता नेमलेली आहे ज्यावेळेस ज्ञानेश्वर ते मुंडे मुख्यमंत्र्यांसमोर गेल्या मुख्यमंत्री अवाकून ऐकत होते मी धस साहेबांना फोनवर बोलतो धस साहेब सांगितले की मुख्यमंत्री चकित होऊन ते ऐकत होते मुख्यमंत्री अवाक झाले मुख्यमंत्री भाऊक झाले ते असंही महाराष्ट्रात होत हे शक्य आहे माणसं मारली जातात असा रणजित कासले वारंवार सांगतोय त्या रणजित कास्तेला धमकी दिली आय व्हीआयपी ट्रीटमेंट मिळते हे वारंवार रणजित कासले सांगतोय की त्याला चार लेअरच्या चपात्या मिळतात त्याला पाहिजे ते जेवण मिळतं त्याला मोबाईल मिळतो आणि त्या मोबाईलमधून तो धमक्या देतो ग्रह खात काय करतंय जर जेलमध्ये मोबाईल जात असेल जेलमध्ये गांजा सरस जात असेल जेलमध्ये जर ड्रग सप्लाय होत असेल तर हे ग्रह खातं करताय काय हा प्रश्न या महाराष्ट्रातल्या तेरा चौदा करोड जनतेच्या समोर उभा मित्रांनो काल अख्खा सभागृह सुन्न झाला की ज्यावेळेस ज्ञानेश्वरी त्यांच्या डोळ्यातून खळ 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 अश्रू निर्माण झाले अख्खा कुटुंब दोन लेकरं रडत होती आई रडत होती वडील रडत होते त्या महादेव मुंडेची धाय मोखरून रडत होते कारण मनोज दादा झरांगीने सांगितलं की बघा माझं शरीर आता पोखरलेलं आहे मी किती दिवसाचा पाहुणाय मला माहित नाही पण माझ्या ताकद आहे माझ्या शक्य आहे तोपर्यंत मी या ज्ञानेश्वरी तईच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील आणि या महादेव मुंडेच्या प्रकरणाचा छडा चा लावल्याशिवाय हा मनोज जरांगे जाणार नाही हे लक्षात ठेवा सांगितलं जर कुणी असेल या महाराष्ट्राला एक साथ जर कुणी घातली असेल तर मनोज दादा झरांगीनी घातलेली हे लक्षात ठेवा मित्रांनो आणि मनोज दादा महाराष्ट्रातली तेरा करोड जनता म्हणते की आमच्या तेरा करोड जनतेचं आयुष्य दादा तुम्हाला तुमची प्रकृती अजून सुंदर हो तुम्ही या लोकांच्या कल्याणासाठी असंच झगडत राहू लढत राहू का हो महादेव मुंडे काय मनोज दादांच्या जातीचा आहे का ना जातीचा ना पातीचा फक्त एका बहिणीने हाक दिली आपल्या भावाला दादाला की मनोजदादा तुम्ही धावून या तर ज्या पद्धतीनं मनोज दादा जरांगे संतोष देशमुखच्या प्रकरणामध्ये धावून आले म्हणून संतोष देशमुखचं प्रकरण उघड झालंय मित्रांनो हे लक्षात ठेवा नाहीतर जसे पहिले पतीस चाळीस पंचवीस तीस खून पचवले तसाच सुद्धा संतोष देशमुखचा खून या नराधमांनी पचवला असता हे मी जाणीवपूर्वक बोलतो मित्रांनो कारण त्यांना माहीत झालेलं आहे अजून एक प्रकरण आहे की रणजित कासे सांगते की एका तरुणाला मारलेले तरी एक दोन तीन महिन्या पूर्वी बुडू बुडू मारलेले पाण्यामध्ये त्याचे प्रूफ्स रणजित कासलेकडे आहेत ग्रह खात्यानं विचारलं रंजित कासलेला काय तुझ्याकडे प्रूफ आहेत किड्या मुंग्यासारखी माणसं मारले जात आणि कधी जागा होणार आहे ग्रह खात मित्रांनो अत्यंत काल भावनिक लोक झाले आणि मनोजदा जरांगीने सांगितलेलं की ज्ञानेश्वरी ताई उघडे पडलेले तुमचे लेकरं हा महाराष्ट्र आता बघणार नाही तुमच्या लेकरांच्या मनामध्ये जी एक अं बदला घेण्याची प्रवृत्ती निर्माण व्हायला गेली आहे ज्ञानेश्वरी ताईने सांगितले की माझे लेकर म्हणतात म्हणे की मला आता ज्यांनी माझ्या वडिलांना मारलं त्यांना मला संपवायचं आहे मग पुन्हा एक गुन्हेगार निर्माण करायचा आहे का याचा विचार मुख्यमंत्र्यांनी केला पाहिजे याचा मुख्या मुख... विचार पालकमंत्री अजितदादांनी केला पाहिजे याचा विचार गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी केला पाहिजे पुन्हा गुन्हेगार निर्माण करायचा आहे का आपल्याला खून का बदला खून अशी भावना त्या कोवळ्या वयात लेकरांच्या मनात जर बिंबली त्याचे दूरगामी परिणाम काय होऊ शकतील याचा विचारधर ग्रह का त्यानं केलाय का आपल्या स्वतःच्या मनाला वाटलं पाहिजे की ज्या बाईचा पती गेलेला आहे जिचं घर उद्या पडलेलं आहे ज्या आई वडिलांचं लेकरू गेलेले ज्याचे गे ले, दोन लेकरं अनाथ झालेले जा आहेत ज्यांना बापाचा आसरा नाही काल म्हणून दादा जरांगेने सांगितले की सहन वार आले म्हणजे बाप डोळ्यासमोर दिसायला लागतो दाय मोकळून लोक लेकर अंधारामध्ये डोळे पुसत पुसत बापाची आठवण काढून जगतायत काल बाळा बांगरनी सुद्धा सांगितलं की ताई छातीचा कोट आणि हाडाची काड करून हा सर्व अठरा पगड जाती बारा बलुतेदाराचा समाज काल एकत्र जमला फक्त महादेव मुंडेंना न्याय मिळाला पाहिजे आणि यापुढे ह्या बीड जिल्ह्यामध्ये एकही हत्या झाली नाही पाहिजे अशी शपथ काल या सगळं सर्व सुधारकांनी घेतलेली मित्रांनो म्हणून महाराष्ट्रातल्या तेरा, तेरा चौदा करोड जनतेने आता या लोकांच्या पाठीशी उभं राहायला पाहिजे आणि त्याचं नेतृत्व करतायत मनोज दादा जरांग मला त्या माणसाबद्दल प्रचंड आदर का वाटतो मित्रांनो की ज्या माणसाचं शरीर करता उपोषण करून करून खचलेलं आहे आतून पोखरलेला आहे ते सांगितलं की मी तेवढा आता जिल्हा जिल्ह्यात जाऊ शकणार नाही तरी पण तुम्हाला साथ द्यावी लागेल या ज्ञानेश्वरी ताई मुंडेंना आणि काल दुसरी घटना मित्रांनो आपण पाहिलेलं आहे दोन दिवस सातत्यानं ज्या पद्धतीने माणिकराव कोकाटेंचं खातं बदललं माणिकराव कोकाटेंना डिच्छू मिळणार अनेक मंत्र्यांना डिच्छू मिळणार हे वारं सुरू झालं तर त्यामध्ये एक नाव पुन्हा चर्चेत आलं ते म्हणजे आदरणीय धनंजय मुंडे साहेबाचं कारण त्यांच्या ज्या देवेंद्र फडणवीसांच्या सोबत चक्रा होत्या त्या चक्रा कशाबद्दल होत्या हा ही शंका काल म्हणून दादा जरांगे उपस्थित केलेली आहे की तुम्ही ऋणीशरित्यांना भेट देऊ नका म्हणून का विकास कामासाठी म्हणून होती का पुन्हा मला मुख्य पुन्हा मला मंत्री करा म्हणून होती कारण एक लक्षात ठेवा मित्रांनो ज्या माणसाला ज्या माणसांना ज्या राजकर्त्यांना एकदा जर ही लाल दिव्याची गाडी गराडा लोकांचा सत्कार हार तुरे आणि फेटा याची जर सवय झाली तर या माणसांना पुन्हा बिना सत्तेचं जगणं अवघड होऊन बसतं हे मी गेल्या चाळीस वर्षापासून माझ्या राजकारणाच्या जीवनामध्ये मी पाहतोय मित्रांनो तडफडतात तडफडतात पैसा असून सुद्धा तडफड तडफड त्यांना झोप येत नाही कारण हा लोकांचा गराडा साहेब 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 द्या साहेब फोटो साहेबांना हार तुरे सत्कार मग साहेबांचं सा कौतुक हे जे ऐकण्याची सवय या राज्यकर्त्यांच्या कानामध्ये झालेली असते मित्रांनो मग ते बधीर होतात बोलू शकत नाही मुंडेंच्या भाषेत मी चिकटपट्टी लावली तोंडाला दोनशे दिवस म्हणून त्यांनी सांगितले आणि पुन्हा दोनशे दिवसानंतर असं काही बोलून गेले की त्याचे पडसाद अख्ख्या महाराष्ट्रात उमटले मित्रांनो आज जात आठवली आज या परळी या बीड जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त जर खून पडले असतील तर त्या वंजारी समाजाच्या माणसांचे पडलेत अशी तिथले लोक सांगतायत काल मुख्यमंत्र्यांना बोलताना आमदार सुरेश दसाने सांगितले की मुख्यमंत्री साहेब अजितदादांना सांगा की एक आठ माणसं तुमचे त्या बीड जिल्ह्यात पाठवा गुप्त पद्धतीनं तिथं जाऊन लोकांचा कानोसा घ्या लोक काय बोलतात आता दहशत सायको किलर राम नाम सत्य आहे म्हणून संध्याकाळी त्याच्या दारासमोर जाऊन नैवेद्य ठेवला जातो आणि दुसऱ्या दिवशी त्याचा मर्डर होतो हे बीड वास्तव वास्तवन म्हणून आता कुठ आणि मनोज दादा झरांगीने हे सांगितलेलं आहे जर आठ दिवसात हा गोटा गीते ते नाही सापडला जर आठ दिवसात याचे मारेकरी जर आत नाही घातले तर आठ दिवसानंतर पूर्ण परळी शहर बंद राहील एक गाडीचं चाक नाही फिरणार हे कशामुळे सांगितलं त्याने कुठंतरी लवकर प्रशासना जागा होत झोपलेलं प्रशासन खडखडून जागा झालं फक्त ज्ञानेश्वरी ते मुंडेंना मनोजदादा जरांगीमुळं मुख्यमंत्र्यांची भेट मिळाली मित्रांनो नाही जर मुख्यमंत्री भेटणं काय तर सर्वसामान्य माणसाला एवढं सोपं का अनेक टप्पे पार करत अनेक चमचे पार करत अनेक लोकांना मर्यादा केवळ अनेक लोकांच्या मस्का पॉलिशी करत मुख्यमंत्र्यांपर्यंत जाता येत पण मनोज दादा जरांगीने डायरेक्ट मुख्यमंत्र्यांच्या ओजीला फोन लावला की ताबडतोब वेळ द्या आणि हीच अपेक्षा होती ज्ञानेश्वर ते मुंडेंची की एसआयटी लावा आम्ही सांगतो ते अधिकारी त्या एसआयटीत घ्या आणि मुख्यमंत्र्यांनी आम्हाला वेळ द्या का तर आमचं गारण आम्ही या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या कानापर्यंत घालावं ही भावना त्यांची होती म्हणून मनोजदादा दादा पुढाकार घेऊन मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन मित्रांनो आपण मुख्यमंत्र्यांना धन्यवाद दिले पाहिजेत की मुख्यमंत्री साहेब तुम्ही जे तत्परते ना आपल्या लाडक्या बहिणीला ही जी राखी बांधलेली आहे सुरक्षेची राखी त्या राखीची शपथ आहे मुख्यमंत्री तुम्हाला ही खरंच तुम्हाला यामध्ये तुम्ही कुणाला सोडू नका घ्या टायरात सगळ्यांना कोण किती मोठा असो द्या कोण किती तीस पक्षाचा असो मंत्री असो संत्री असो कोणी असो वाजंत्री असो कोणी असो त्या सोडू नका त्या टायरात घ्या अजितदा दु जस तुम्ही कार्यकर्त्यांना आदेश दिला की तडफडू नका त्या चौफोल्याला जाऊन आणि ढिशीम ढिशीम करू नका तसं आता बीडच्या लोकांना सावध करा की या आता यापुढे एकही अत्याचार एकही एक बलात्कार एकही एक खून आणि एकही एक अन्याय हे एक बीडकर सहन करणार नाही असं जाहीरपणे आणि ठामपणे मी तुमच्या पाठीशी आहे हे मुख्यमंत्र्यांनी सांगावं उपमुख्यमंत्र्यांनी सांगावं अहो मी तर काय म्हणतो की धनंजय मुंडे भाऊ अजूनही वेळ गेले नाही हो तुम्ही जा त्या ज्ञानेश्वरी ताईंच्या आश्रभसा अजूनही वेळ गेलेली नाही किती जरी तुमच्यावर आरोप होत असले तर तुम्ही जर लक्ष घातलं तर तुमच्यावर पुन्हा आयुष्यात कोणी बोट दाखवू शकणार नाही उलट तुम्हाला डोकं डोक्यावर घेतील हे लक्षात ठेवा मित्रांत हे मी वारंवार धनंजय मुंडेला सांगतोय कारण आम्ही गोपीनाथराव मुंडेंचं राजकारण पंचवीस वर्ष जवळून पाहिलेली माणसं आहेत विलासराव देशमुख गोपीनाथराव मुंडे प्रमोदजी महाजन एकनाथराव खडसे हे एक ती टी, टीम जी होती ही भाजपची यांच्या भारीभाऊ बागडे चालिग्राम बसाये आमच्या औरंगाबादचे हे सगळी मंडळी आम्ही जवळून पाहिली मित्रांनो हारिभाऊ बागडे जयसिंगराव गायकवाड या सगळ्यांच्या जवळ बसण्याचा आम्हाला योग आलेला आहे आणि त्यामुळे आम्हाला माहिती आहे यांचा त्याग काय गोपीनाथराव मुंडेंचा त्याग काय का समाजासाठी या राज्यासाठी आणि मंत्री म्हणून आणि आमदार म्हणून पण गोपीनाथराव मुंडेंना काय माहित होतं की मी लावत असलेलं हे वाल्मिकरा नावाचं रोपट ही एक विश्वल्ली म्हणून पुढे मोठं होणार आहे आणि ती विश्वल्ली आपल्या समाजाच्या माणसांना खाऊन टाकणार हे मुंडे साहेबाला कुठं काळाला माहित होत कारण कोणाच्या एका पाळावर काही लिहिलेलं नाही की हा डाको आहे हा खून आहे हा बदमाश आहे एवढी अमत्वाकांक्षा एवढी राजकीय महत्वाकांक्षा एवढी आर्थिक महत्वाकांक्षा एवढी सुबत्तेची महत्वाकांक्षा ही वाल्मिकिरा सांगतो की मी बाप आहे एवढीपर्यंत तुमची मजल घे धनंजय मुंडेंच्या जोशी नाव्याच्या पीएच अटॅक करायचा इथंपर्यंत तुमची मजल गेली असं सांगण्यात येतं की वाल्मिकरा जर एखादा हट्ट धरला तर धनंजय मुंडे सुद्धा हाटॅकच होते असं काय गुप्पित आहे असं काय आहे वाल्मिकारकड कर। मुंडे साहेब धनंजय मुंडे साहेब आज महाराष्ट्र म्हणतोय की तुमच्या घराच्या हाकेपासून अवघ्या काही मिनिटाच्या अंतरावर त्या महादेव मुंडेंचं घर आहे अजूनही जाऊन तुम्ही त्यांचं सांत्वन करा आणि त्यांना सांगा मी तुमच्या पाठीशी आहे हे जे विरोधक लोक तुमचं बदनामी करतात हे जे तुम्हाला जे वाटतंय की माझा समाज बदनाम होतोय माझा परिवार बदनाम होतो एकाच व्यक्ती ज्या बदनाम केलं जातं हे सगळे लोक तोंड गप्प बसतील तसं तुम्ही करत नाही हीच शोकांतिका आहे राजकारणाची पंकजाताई मुंडे जायला पाहिजे सुप्रियाताई सुळे जाऊ शकतं तर पंजजा मुंडे महादेव मुंडेच्या घरी का जाऊ शकत नाही म्हणून म्हणून मनोजदादा जरांगीने सांगली की यांना पुन्हा मंत्रीपद पाहिजे का माणसं बारायला यांना पुन्हा मंत्रीपद पाहिजे का दहशतवाद निर्माण करायला पुन्हा यांना मंत्रीपद पाहिजे का भ्रष्टाचार करायला पुन्हा यांना मंत्रीपद पाहिजे का आपल्या समाजाची माणसं संपवायला ही हाक काल मनोजदादा जरांगीने दिली तेव्हा महाराष्ट्र खडबडून आवाक होऊन सगळं ऐकत होता आणि दुसरी गोष्ट मनोजदादानी बोलली की त्यांची प्रकृती आता त्यांना साथ देत नाही आणि ते सांगताय त्यांनी काल सांगितलं की मी त्यांनी किती दिवस पाहुणे तुमचे आपल्या जगाचे हे त्यांनाही माहीत नाही म्हणजे शरीर पोखरलेलं आहे तर मित्रांनो आपल्या समाजा समाजासाठी लढणारा माझ्या समाजातल्या लेकरांना ताठ जगता यावं म्हणून झगडणारा असा ह्या मनोजदादा प्रत्येक समाजात एक मनोजदादा अंगी जन्माला पाहिजे असं आमच्यासारख्या दे आता ज्येष्ठ माणसाला वाटतंय मित्रांनो प्रत्येक समाजामध्ये एका मनोज दादा जरांगेचा जन्म झाला पाहिजे प्रत्येक समाजात मित्र म्हणतो प्रत्येक समाजात एक मनोज दादा जन्माला पाहिजे तरच या महाराष्ट्रामध्ये या देशातील क्रांतीचं नवीन पर्व निर्माण होईल मित्रांनो म्हणून आता जे बीड जिल्ह्यातली गुन्हेगारी संपवायची गुंडगिरी संपायचा जो विडा ह्या काही लोकांनी उचललेला आहे त्याला या महाराष्ट्रातल्या तेरा करोड जनतेनी साथ द्यावी त्यांच्या पाठीशी महादेव मुंडेंच्या मारेकऱ्यांना फासावर चढवायलेलं त्या ज्ञानेश्वर ते मुंडेच्या पाहायचं त्या दिवशी महादेव मुंडेच्या आत्म्याला खरी शांती मिळणार आहे हे लक्षात ठेवा मित्रांनो आजचा सकाळचा फोंगा थोडा भाऊक करणार आहे मित्रांनो मला सुद्धा कंटाळा येतोय ये सारखं त्या बीड प्रकरण बीड बिहार परळी तालिबान लातूर बलोचिस्तान आमच्या लातूरचं सुद्धा तुम्ही आता नाव पेपर मध्ये वाचतात मित्रांनो आता खरं खोट कितपत आहे एका आय व्ही स्कूलमध्ये झालेला हा अन्याय त्यामध्ये कितपत रवी वापटले दोषी आहेत कितपत ते संस्था चालक दोषी आहेत का त्या संस्था चालकांना ह्या जा त्या ठिकाणची जागा रिकामी करायची काही राज्यकर्त्यांना याच्यामध्ये काही राजकारणाचा वास येतोय का याच्या पाठीशी कोण आहे याचा आता तपास चालू आहे आता काय होतंय बघत राहू म्हणून मी वारंवार जे बोलतो की बीड बिहार परळी तालिबान लातूर बलोचिस्तान कारण याच लातूर जिल्ह्यामध्ये ड्रग्सचा कारखाना एका पोलिसांनी काढलेला आपण बघितलेला आहे मित्रांनो याच लातूरच्या ट्युशन एरियामध्ये ड्रग्स विकत मिळतात ड्रग्स बेडलर आहेत हे वारंवार आम्ही सांगतोय मित्रांनो आजचा सकाळचा भंगा थोडा भाऊ करणार मला माफ करा पण कुठंतरी असं वाटतं की जसं मनोज दादा या समाजाला ज्योत निर्माण आम्ही फक्त तुम्हाला शब्द देऊ शकतो या युट्यूबच्या माध्यमातून आपण युट्यूबचे सुद्धा आभार मानूया मित्रांनो या समोर आमचा आवाज ते पोहोचवत आहे मित्रांनो जात जातं माझं एक मिनिटाचं एक निवेदन मी करतो माझा आज सकाळचा भोंगा संपवतो रत्नाकर आवसेकर भाषण कला क्लासेसला प्रचंड प्रतिसाद आहे परवा पुण्याचं शिबिर यशस्वी झालं ती ऑनलाईन बॅच सकाळी सुरू झालेली आहे आणि दुसरी ऑफलाईन जी बॅच आहे ती लातूरला दररोज संध्याकाळी सहा ते सात गांधी मार्केट रत्नाकर आवसेकर यांचा ऑफिस या ठिकाणी तो क्लास असतो चला आपणही आणि आमच्या क्लासला सगळ्यात महत्वाचं म्हणजे वयाची आठ नाही आणि शिक्षणाची आठ नाही आपल्या भाषण कला क्लासला इयत्ता पाचवीच्या पुढे ऐंशी वर्षापर्यंतचा म्हातारा भाषण शिकू शकतो कमीत कमी इयत्ता पाचवीच्या पुढील विद्यार्थी पाहिजे आणि ऐंशी वर्षापर्यंत वय म्हणजे वयाची आठ नाही ना शिक्षणाची ना आठ नाही भाषण हे करता आलंच पाहिजे जो भाषण करतो तोच वाचू शकतो तोच समाजामध्ये ताठा जगू शकतो तोच अन्याच्या विरुद्ध आवाज बुलंद करू शकतो तोच राजकारणात असेल समाजकारणात असेल डॉक्टरी पेशात असेल कंपनीत ऑफिसर असेल डॉक्टर असेल इंजिनियर असेल प्रत्येक क्षेत्रात मग तो व्यापारी असेल मग तो कॉन्ट्रॅक्टर असेल मग कोणी असो बोलता हे आलच पाहिजे जो बोलेल त्याची माती विकते जो बोलत नाही त्याचं सोनं सुद्धा विकत नाही हे मी वारंवार सांगतोय म्हणून रत्नाकर औसेकर भाषण कला क्लासेसला ऍडमिशन घ्या दररोज प्रवेश सुरू आहे तुमचा प्रवेश घेतल्यापासून तीस दिवसाचा हा कोर्स आहे प्रवेश आज घ्या उद्या घ्या परवा घ्या आठ दिवसांना घ्या केव्हा घ्या प्रवेश घेतल्यापासून तीस दिवस क्लासला यायचं रविवारी सुट्टी आहे दररोज एक तास द्यायचा आहे आणि मी तुम्हाला तीस दिवसात बनवणार एक चांगला वक्ता जेणेकरून तुम्ही पंधरा ते वीस मिनिट माईकच्या समोर उभं राहून सुंदर असं भाषण देऊ शकता आम्ही आता हेच ठरवलं मित्रांनो की आपण पस्तीस चाळीस वर्ष तेच केलेलं आहे मग चला आपल्या अंगातली कला एकदा आपण सगळ्या जगायला देऊन टाकूया हो कारण घ्यायची वेळ संपली आता द्यायची वेळ आलेली आहे म्हणून रत्नाकर आवसेकर आवाजाचा बादशा म्हणून आपण महाराष्ट्रानं माझ्यावर प्रेम केलं महाराष्ट्रात काय कर्नाटक का आणि गुजरात या प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपला आवाज पोहोचतोय मेमरी सीडीच्या माध्यमातून ऑडिओ मेमरीच्या माध्यमातून माझा ऑडिओ स्टुडिओ पुणे आणि लातूर या ठिकाणी आहे आणि मित्रांनो दोन्हीकडूनही काम जोरात चालतं पुण्याचा क्लास माझा ऑनलाईन चालतो आणि लातूरचा क्लास ऑफलाईन चालतो ऑडिओ स्टुडिओमध्ये लोकांना वेगवेगळ्या आवाजामध्ये वेगवेगळ्या ऑडिओ क्लिप बनवून मिळतात असे तो आपला एक उपजीविकेचं साधन आहे मित्रांनो तर मित्रांनो पण आपण एक समाज देणं लागतो या भावनेतून भाषण कला क्लास रत्नाकारावसेने सुरू केला आहे त्याला भरभरून प्रतिसाद द्या फोन करा माझा नंबर आहे अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नाईन एट नाईन झिरो थ्री नाईन एट सेवन एट एट या नंबरला फोन करा व्हॉट्सअप करा तुमचं नाव आधार कार्ड पाठवा आणि आपला प्रवेश नक्की करा उद्या भेटूया सकाळच्या फोंग्यामध्ये मग काय बोलायला शिकायचंय तर फोन करा वाट पाहतोय नमस्कार आवाजाचा बादशहा रत्नाकर अवसेकर यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि आपापल्या आप ग्रुपवर शेअर करा चला आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा रत्नाकर अवसेकर यूट्यूब चॅनल